Audio Jungle. Audio Jungle.
निमगाव म्हाळूंगी गावचे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांना भीमास्नान. अमावस्या निमित्ताने शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळूंगी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांची पालखी म्हाळुंगी येथील भीमा नदीतीरी नेऊन म्हसोबा महाराजांना भीमा स्नान घालून परत निमगाव म्हाळूंगी येथे दाखल झाले. गेल्या तीस वर्षांपासून आषाढी एकादशी अमावस्या निमित्ताने निमगाव म्हाळूंगी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांची पालखी म्हाळुंगी येथील भीमा नदी तीरी म्हसोबा महाराजांना भीमा स्नान घालण्यासाठी श्री संजय लांडगे, केरबा चौधरी, शोभाताई भागवत, म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार काळूराम चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, दत्तात्रेय काळे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब काळे, काळू चव्हाण, मारुती केरू चव्हाण, सोपान चव्हाण, सुरेश आढाव, विष्णू धोत्रे, बाबूराव चौधरी, लक्ष्मण लांडगे, शंकर चव्हाण, बाळू चव्हाण, मारुती चव्हाण, शिवाजी शिर्के, छगन रणसिंग, शामराव शिंदे, शिवाजी नागवडे, भगवान नागवडे, बाळासाहेब चव्हाण, राजाभाऊ पवार, भाऊसो चौधरी, सहादू चौधरी, प्रकाश शिर्के, प्रशांत धोत्रे, मेजर संभाजी चव्हाण, कैलास रणसिंग, देवाचे पुजारी महेश कारकुड आणि बंडू कारकुड यांच्या उपस्थितीत जात असते. यावर्षी सकाळी गावात म्हसोबा महाराजांची पूजा निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांच्या हस्ते करून पालखीची सुरुवात करण्यात आली. या पालखी दरम्यान निमगाव म्हाळूंगी गावचे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य या पालखीतून समाजाला पाहायला मिळते. गावात राहणाऱ्या बारा बलुतेदार समाजांपैकी पालखी गावातून बाहेर निघत असताना पालखीचा पहिला मान नाईक समाजाला देण्यात येतो, दुसरा मान वराड वडार समाजाला देण्यात येतो, तसेच तिसरा मान हरिजन समाजाला आणि चौथा मान मातंग समाजाला देण्यात येतो आणि नंतर चांभार, कुंभार, सुतार, माळी, कोळी, गोपाळ, धनगर, लोहार समाजाला देण्यात येत असतो. अशी माहिती निमगाव म्हाळूंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे यांनी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. श्री म्हसोबा महाराजांची पालखी म्हाळुंगी गावातून प्रस्थान करत असताना पालखीचे स्वागत निमगाव म्हाळुंगीचे सामाजिक कार्यकर्ते अनिल ढेरंगे, पारोडी गावचे माजी सरपंच दत्तात्रेय शिवले, सोपानराव चौधरी, पारोडी गावचे सरपंच कमल प्रकाश शिवले, तुकाराम येळे, बाळासाहेब शिवले, हनुमंत शिवले, आनंदा साळुंके यांनी केले. पालखी भीमा नदीच्या तीरी पोहोचल्यानंतर निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे, पालखीचे प्रमुख संजय लांडगे यांच्यासह पालखीसोबत आलेल्या सर्व भक्तांच्या हस्ते देवाला नदीमध्ये दही दुधाचा अभिषेक करून देवाला भीमास्नान घालण्यात आले. तसेच सरपंच श्री बापूसाहेब काळे व ग्रामस्थांच्या हस्ते देवाची महाआरती करून पालखीचे निमगाव म्हाळुंगी गावाकडे प्रस्थान करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.